नऊ वर्षांनी निवडणूक लागली ना बाबा, मध्ये निवडणूकच लागली नाही तर कंठ कसा फुटेल आणि कंठ फुटून ती वाया जाईल ना.
दादा दादा तुम्हाला आरेतुरेमध्ये बोलणारे महेश लांडगे यांचे बोलत धनी कोण आहे?
नाही, ते स्वतःच इतके कर्तृत्ववान आहेत की त्यांना बोलवता जरी कोण नाही, ते स्वतःच आहेत, ते स्वयंपूर्ण आहेत. भोसरीचे लोक स्वयंपूर्ण असतात. हा स्वयंभू, स्वयंपूर्ण पण आणि स्वयंभू पण.
दादा ऐका ना, काल महेश दादा असं म्हटले की आपण एकत्र बसू, एकत्र म्हणजे तुम्ही आणि महेश दादा आणि पिंपरी चिंचवडच्या विकासाबाबत चर्चा करू, त्याच्यावर तुमचं मत काय?
आता नऊ वर्षात तुला सुचलं नाही ना, आताच काय सुचायला लागले?
तुम्हाला you are not interested, मग तुम्ही चर्चा करायला तयार नाही.
अरे बाबा, नऊ वर्षात जे झालं नाही, जे काही इथं सगळं जे झालं, आम्ही जे आरोप केले त्याचं उत्तर दिलंय का कुणी? जे काही आम्ही सत्तर लाखाचा ब्रिज सात कोटीपर्यंत जातो, बारा कोटीचे सॉफ्टवेअर एकशे वीस कोटीपर्यंत जातात, झाडं गणना न करता सात कोटी त्याला खर्च करता, तीस कोटी हवा शुद्धीकरणाकरता खर्च करता, आणि बाकीचे तर एवढे टेंडर काढून तिथं कर्जबाजारी आपल्या महानगरपालिकेला केले, हे ह्याचं उत्तर द्या ना. त्याच्यामध्ये बिलं चार हजार कोटीची थकलीत, त्याचं उत्तर द्या ना. मूलभूत गरजा आपल्या शहराच्या पूर्ण केल्यात का? नाही केल्या.